नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kd jangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरावरती या झाडाची कधीही सावली पडता कामा नये याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या पृथ्वीवरती प्रत्येक मनुष्याची इच्छा असते की आपले घर हे सुरक्षित व सकारात्मक राहावे. यासाठी वास्तुशास्त्रानुसार आपण आपल्या घरावरती किंवा वास्तूवरती कधीही आपण चिंच, वड, पिंपळ या झाडाची कधीही सावली आपल्या वास्तूवरती किंवा घरावरती कधीही पडता कामा नये. कारण आपल्याला माहितीच आहे की पूर्वपार असा समज आहे की चिंचेच्या झाडामध्ये प्रेतात्मे किंवा आत्माचा निवास यामध्ये असतो, त्यामुळे चिंचेच्या झाडाचा आपल्या वास्तूवरती सावली पडता कामा नये. त्यानंतर वड, वड म्हणजे त्यालाच वटवृक्ष आपण देखील म्हणतो, याचे आयुष्य भरपूर असते, याचा सुद्धा आपल्या वास्तूवरती किंवा घरावरती सावली पडता कामा नये. त्यामुळे आपल्या घराची किंवा आपल्या घरातील व्यक्तींची प्रगती ही खुंट होते किंवा अधोगतीकडे जाते. त्यानंतर पिंपळ, पिंपळामध्ये सुद्धा मृतात्म्यामध्ये आत्म्यांचे ह्यामध्ये वास असतो, त्यामुळे चिंच, वड, पिंपळ या तिन्ही ह्या जे तीन झाडे आहेत किंवा वृक्ष आहेत या झाडांचा आपल्या वास्तूवरती किंवा घरावरती सावली पडता कामा नये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.